प्रिय क्रांतिमित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. जालना लोकसभा मतदारसंघ महाराष्ट्रातील 48 मतदारसंघांपैकी एक आहे. हा मतदारसंघ महाराष्ट्र राज्याच्या मध्यभागी आणि मराठवाडा विभागाच्या उत्तर दिशेला आहे. जालना पूर्वी निजामशाहीचा एक भाग होता आणि मराठवाडा मुक्तीसंग्रामानंतर तेव्हाच्या औरंगाबाद जिल्ह्यातील एक तालुका म्हणून तो भारताचा भाग बनला. आज जालना हा स्वतंत्र जिल्हा बनलेला आहे. जालना लोकसभा मतदारसंघात जालना, बदनापूर, भोकरदन, सिल्लोड, फुलंब्री आणि पैठण या 6 विधानसभा मतदारसंघाचा समावेश होतो. जालना लोकसभा मतदारसंघ हा सर्वसामान्य मतदारसंघ असून भारतीय जनता पक्ष, काँग्रेस, वंचित बहुजन आघाडी हे 3 पक्ष ह्या मतदारसंघातील प्रमुख पक्ष असून यंदा या 3 पक्षाच्या उमेदवारांमध्येच प्रामुख्यानं लढत होणार आहे. 2019मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाचे रावसाहेब दादाराव दानवे, काँग्रेस पक्षाचे विलासराव केशवराव आवताडे आणि वंचित बहुजन आघाडीचे डॉक्टर शरदचंद्र वानखेडे यांच्यात प्रमुख लढत होऊन भारतीय जनता पक्षाचे रावसाहेब दादाराव दानवे यांनी 3,32,815 मतांनी विजय मिळवला. रावसाहेब दादाराव दानवे यांना 58% मतांसह सुमारे 6,98,019 मतं मिळाली आणि त्यांनी 3,65,204 म्हणजे 30.20% मतं अधिक मिळवून काँग्रेसचे विलास केशवराव आवताडे यांचा पराभव केला. त्यावेळी वंचित बहुजन आघाडीचे डॉक्टर शरदचंद्र वानखेडे हे 0.75 लाखांपेक्षाही जास्त म्हणजे 77,158 मतं मिळवून तिसऱ्या नंबरवर होते. तर बहुजन समाज पक्षाच्या महेंद्र सोनवणे यांना 9,068 मतं मिळाली होती. जालना लोकसभा मतदारसंघात सातत्यानं निवडून येणाऱ्या रावसाहेब दानवेंना 2009मध्ये मात्र काँग्रेस पक्षाच्या डॉक्टर कल्याण काळे यांनी जबरदस्त फाईट दिली होती. ही फाईट इतकी ताकदीची होती की दानवे त्या निवडणुकीत हारले असते, पराभूत झाले असते, पण ते थोडक्यात बचावले. त्यामुळे जालन्यात पुन्हा 2009 प्रमाणेच रावसाहेब दानवे विरुद्ध कल्याण काळे यांच्यात सरळ सरळ सामना रंगणार असल्याने साऱ्यांच्या नजरा जालना मतदारसंघाकडे वळल्या आहेत. काँग्रेसकडून ह्या मतदारसंघात पुन्हा काँग्रेसचे माजी आमदार डॉक्टर कल्याण काळे निवडणूक लढवणार आहे. 2009च्या लोकसभा निवडणुकीमध्ये डॉक्टर कल्याण काळे यांनी भारतीय जनता पक्षाचे रावसाहेब दानवे यांच्यात पहिल्यांदाच लढत झाली, तेव्हा कल्याण काळे यांचा फक्त आणि फक्त 8,000 मतांनी पराभव झाला होता. त्यानंतर आता पुन्हा काँग्रेसकडून लढणारे काळे हे दानवेंना कसे आव्हान देतात हे पाहणं महत्त्वाचे ठरणार आहे. विकासाच्या मुद्द्यांवर दानवे ही लोकसभा लढणार असल्याचे उमेदवारी जाहीर झाल्यावर त्यांनी सांगितलं आहे. तर काळे हे कुठल्या मुद्द्यांवर निवडणूक लढणार याकडे लक्ष लागलं आहे. यापूर्वी कल्याण काळे यांनी रावसाहेब दानवे यांच्या विरोधात दोनदा निवडणूक लढवली होती, मात्र ते पराभूत झाले होते. रावसाहेब दानवे यांनी 1999 पासून जालना लोकसभा मतदारसंघाचा ताबा घेतला आहे. पहिल्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी काँग्रेसचे ज्ञानदेव बांगर यांना पराभूत केले होते. त्यानंतर उत्तमसिंग पवार, कल्याण काळे, विलास आवताडे यांनाही त्यांनी प्रत्येकी दोनदा पराभूत केले. जालना जिल्ह्यात 1999मध्ये सर्वाधिक 72.48% मतदान झाले होते. गेल्या निवडणुकीत म्हणजे 2019मध्ये रावसाहेब दानवे 57.73% मतदान घेऊन निवडून आले होते. जालना लोकसभेत 1991ची निवडणूक वगळता 8 वेळा या मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे उमेदवार विजयी झाले आहे. 1989मध्ये पुंडलिक हरी दानवे, 1996, 1998च्या निवडणुकीमध्ये उत्तमसिंग पवार यांच्यानंतर हा मतदारसंघ रावसाहेब दानवे यांनी आपल्याकडं अक्षरशः ओढून आणला आहे. मागच्या निवडणुकीमध्ये म्हणजे 2019मध्ये वंचित बहुजन आघाडीने बऱ्यापैकी मतं मिळवली होती, सन्मानजनक मतं मिळवली होती. त्यामुळे यंदा वंचित बहुजन आघाडीच्या तिकिटावर निवडणूक लढविणारे प्रभाकर मामा देवमन बकले हे किती मतांचा टप्पा गाठतात हे पाहावे लागेल. 2019मध्ये वंचितच्या 77,000 मतांचा आकडा ते कायम ठेवतात की त्याला लाखाच्या पार नेतात हे बघावे लागेल. अर्थात ह्यावेळची निवडणूक ही दानवे यांना चकवा देऊ शकते. पहिलं कारण म्हणजे ह्या आधीच्या सर्व निवडणुकांमध्ये अखंडित शिवसेना त्यांच्यासोबत होती, पण यंदा मात्र शिवसेनेचे तुकडे तुकडे झाले असून उद्धव ठाकरे यांची शिवसेना महाविकास आघाडीचा प्रमुख घटक असल्याने त्यांचे शिवसैनिक काँग्रेसच्या कल्याण काळे यांच्यासाठी राबणार हे निश्चित असल्याने रावसाहेब दानवे यांना शिवसेनेच्या या फाटाफुटीचा मोठा फटका बसणार हे मात्र नक्की. आणि दुसरं कारण म्हणजे 2009मध्ये केवळ 8,000 मतांनी पराभूत झालेले कल्याण काळे हा तगडा उमेदवार उभा असल्याने आपल्या पराभवाचा बदला घेण्यासाठी ते निश्चितपणे अटीतटीची लढत देतील, निकराची लढत देतील, एवढं मात्र खरं आहे. तिसरं कारण म्हणजे रावसाहेब दानवे यांना त्यांच्या मित्रपक्षाच्या लोकांबद्दल खात्री नाही. मित्रपक्ष काल परवा मित्रपक्ष गद्दारी करतील असं दानवे यांना वाटत आहे. उदाहरणार्थ काल परवा राजूर ह्या गावात झालेल्या सभेत जाहीरपणे रावसाहेब दानवे यांनी महाराष्ट्राचे मंत्री आणि सिल्लोडचे आमदार व एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे नेते असणाऱ्या अब्दुल सत्तार यांच्याबद्दल जे विधान केलं ते सध्या जालन्यात चर्चेचा विषय बनला आहे. या सभेत दानवे सत्तारला उद्देशून म्हणाले की, अब्दुल सत्तार साहेब, मैं तुम्हारा साला हूँ यार, क्यों बार बार मुझ पर शक करते हो? या वाक्यातूनच युतीमध्ये सगळं काही आलबेल नसून त्यांच्यात एकमेकांमध्ये संशयाचे वातावरण असल्याचे संकेत मिळत आहे. चौथं आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये गाजलेलं मराठा आरक्षणाचं जे आंदोलन मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली उभं राहिलं, ते मनोज जरांगे पाटलांचं मराठा आरक्षण आंदोलन ह्याच जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील अंतरवाली सराटी ह्या गावात उभं राहिलं. ह्या गावात आणि संपूर्ण जालना जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण मराठवाड्यामध्ये सर्वाधिक ताकद ह्या मराठा आंदोलनाला मिळताना आपण पाहिलेली आहे. त्याच मराठवाड्यामध्ये आणि ज्या जिल्ह्यातून या आंदोलन उभं राहिलं त्याच जालना जिल्ह्यामध्ये रावसाहेब दानवे निवडणुकीला उभे आहे आणि त्यांच्या पक्षाची भूमिका मराठा आरक्षणाच्या संदर्भात काय राहिलेली आहे, नेमकी कोणती भूमिका राहिलेली आहे हे संपूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे. त्यामुळे मराठा आंदोलकांमध्ये भारतीय जनता पक्षाबद्दल एक प्रचंड नाराजी पसरली असून ती खदखद ह्या निवडणुकीच्या निमित्तानं बाहेर पडणार की काय हे मतपेटीतून आपल्याला दिसणार आहे. अर्थात मराठा समाज हा रावसाहेब दानवे यांच्यावर कितपत नाराज आहे आणि या मराठा समाजाच्या नाराजीचा फटका रावसाहेब दानवेंना बसतो की काय हे 4 जून रोजी ज्या मतपेट्या उघडल्या जातील, मतमोजणी केली जाईल, त्या दिवशी आपल्याला समजून येणार आहे. बघू जालन्याच्या रणमैदानात काय घडतंय ते. भीमपँथर चॅनलच्या पुढील व्हिडिओमध्ये जालन्यातील जातीय राजकारणाचा आणि मराठा आरक्षण आंदोलनाचा व आंबेडकरी राजकारणाचा वेध घेऊया. प्रिय क्रांतिमित्र हो, भीमपँथर या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.